Time with Rupa तुमचं स्वागत आहे. आज आपण बघूया इडलीचं बॅटर कसं बनवायचं ते. खूप स्पंजी आणि खूप छान इडल्या होतात. तुम्ही प्रमाण फक्त लक्षात ठेवा आणि त्याप्रमाणे भि-, पीठ भिजवा. दोन वाट्या मी तांदूळ घेतलाय निवडून, त्याच्यातच सेम एक वाटी ही एक वाटी मी उडदाची डाळ ह्याच्यामध्ये ॲड करते. याच दोन वाट्या तांदूळ घेतले होते, त्याच्यामध्ये मी एक वाटी उडदाची डाळ टाकलेली आहे. आता हे सगळं जे आहे मिश्रण ते मी दोन तीन पाण्याने धुवून घेते. आता हे डाळ आणि तांदूळ मी धुवून घेतले, दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवायचेत. हा, त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा मेथ्या टाकते. ज्या मेथ्या असतात ना त्या अर्धा चमचा टाकते, जास्त टाकायच्या नाहीयेत, नाहीतर इडलीचा कलर असा थोडासा काळपट होतो. तर दोन वाट्या तांदूळ आहेत तर मी अर्धा चमचा मेथ्या टाकल्यात. आता ह्याच्यामध्ये आपल्याला ते सगळं बुडेल इतपत पाणी टाकायचंय. आता हे मी पाणी टाकलंय, ह्याच्यापेक्षा जास्त अजून थोडं टाकतेय. पाणी जास्त टाकायचंय कारण हे तांदूळ आणि डाळ जी आहे ती चांगली भिजून अशी फुगते, म्हणून पाणी व्यवस्थित टाकायचं. आणि आता आपल्याला हे जे आहे ब-, पाणी तांदळाचं, तांदूळ भिजवलेलं, ते आपल्याला झाकून ठेवायचंय सहा तास, सहा ते सात तास. त्यानंतर आपल्याला मग पुढची कृती दाखवते. तर आपण हे आता झाकून ठेवूया, एक सहा सात तासांनी आपण हे बघूया. आता हे सहा तास भिजून झालेलं आहे. आता मी हे वाटण वा-, बारीक करून घेणार आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. हे डाळ आणि तांदूळ असं घ्यायचंय आणि थोडंसं वरती पाणी टाका, जेणेकरून थोडं पेस्ट व्हायला मदत होईल. आणि मी हे बारीक करून घेते. आता हे बॅटर मी बनवून घेतलंय, पेस्ट ती मी मोठ्या डब्यामध्ये काढून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता अशी पेस्ट तयार झालेली आहे. त्याच्यामध्ये ना आपल्याला मोठ्या डब्यामध्ये किंवा मोठ्या पातेल्यामध्ये हे काढायचं आहे, जेणेकरून नंतर ते जे पीठ आंबतं ना काही तासांनी, मग त्यानंतर ते जास्त वाढतं, डबल जवळजवळ होतं, मग ते सांडतं किंवा मग छोटं जर तुम्ही पातेलं वगैरे घेतलं तर त्यातनं सांडण्याची शक्यता आहे. तर तुम्ही जे घेताल ते मोठं भांडं घ्या ज्याच्यात आपल्याला आंबवायचं आहे ते पीठ. तर मी आता हे पूर्ण करून घेते, तुम्हाला परत एकदा दाखवते. आता हा मोठा डबा घेतलाय मी, ह्याच्यामध्ये अर्ध्यापेक्षा पण कमी बॅटर आहे आपलं तयार, जे मिक्सरमधनं मी काढलेलं आहे ते.
पण ह्याचा थिकनेस आहे ना खूप पातळ नाही झाला पाहिजे, म्हणजे मी अगदी थोडं थोडं पाणी टाकून हे बघा असं घट्ट त्याचं बॅटर हे जे घट्ट आहे, पातळ केलं तर इडल्या परत नीट जमणार नाही, तर असं घट्टच ठेवायचं आहे. आणि मोठा डबा यासाठी घ्यायचा आहे कारण पीठ आंबल्यावर डबल होतं, तर ते सांडू नये म्हणून मी हा मोठा डबा घेतला आहे. आणि आता हा झाकून मी रात्रभर ठेवून देणार आहे आणि सकाळी ब्रेकफास्टला इडल्या आपल्या तयार होतील. तर मी सकाळी सा साधारण एक ते दीडच्या दरम्यान तांदूळ आणि डाळ भिजत टाकली होती. त्याला त्याला मी बरोबर एक सातच्या आसपास आता मी बारीक करून घेतलेलं आहे, म्हणजे एक सहा सात तासांनी समजा. आणि मग नंतर आपल्याला त्याच्यानंतर मी आता रात्रभर हे ठेवणार आहे आणि सकाळी आपल्याला ह्याच्या नाश्त्यासाठी आपल्या इडल्या तयार होतील. तर तुम्ही त्याप्रमाणेच करा, म्हणजे सहा तास तरी भिजलं पाहिजे तांदूळ आणि डाळ, आणि नंतर एक आठ दहा तास जरी बॅटर राहिलं तरी चांगलं ते आंबतं. गरमीत लवकर आंबतं, थंडीच्या हिशोबाने थोडं जास्त टाईम ठेवायला लागतं. तर ते तुम्ही त्या हिशोबाने बॅटर तुम्ही आंबण्यासाठी ठेवून द्या. तर आता आपण हे आंबल्यानंतर कसं होतं आणि कशा इडल्या बनवायच्या हा पण व्हिडिओ आपण बघूया. हे बघा आता हे आंबलं आहे पीठ सकाळी. आता मी त्याच्यामध्ये मीठ टाकते, अर्ध्या डब्याच्या थोडं वर आलं आहे हे, ठीक आहे. मग चवीप्रमाणे आपल्याला त्यात मीठ टाकायचं आहे. आणि इथे मी या ताटल्या आहेत त्याला मी तेल लावून घेतलेलं आहे मध्ये, हे बघा इथे मी मध्ये तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये हे बॅटर थोडंसं हलवूया मीठ टाकलेलं आणि ते आपण त्या थाळ्यांमध्ये भरूया. खूप जर घट्ट वाटत असेल तरच थोडंसं पाणी टाका, नाही तर एवढा थिकनेस ठीक आहे. आणि थोडीशी जागा वरती ठेवायची, पूर्ण थाळ्या भरायच्या नाही कारण मग ते फुगतात ना. माझ्या कुकरला अशा तीन थाळ्या आहेत, म्हणजे बारा इडल्या एका वेळेस होतात, तर त्या मी भरून घेते. या बघा तीन थाळ्या मी अशा त्याच्यामध्ये हे जे इडलीचं बॅटर आहे ते भरून घेतलं आहे. आणि इकडे इडलीचा जो कुकर आहे तो मी गॅसवर ठेवला, त्याच्यामध्ये पाणी टाकलं आपण. आता आपण ह्या सगळ्या थाळ्या त्याच्यामध्ये ठेवूया. खाली पाणी टाकायचं असतं आणि वरती या अशा ठेवल्या जातात. आणि कुकर जो आहे तो फुल गॅस केलेला आहे मी. आणि आता याला झाकून ठेवते जवळजवळ एक नऊ ते दहा मिनटं, जास्त नाही ठेवायचं आहे. आणि मग आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर मी आता हे द नऊ ते दहा मिनटं गॅस फुल ठेवला आहे.
आपल्या इडल्या तयार झाल्यात. हा मी गॅस दहा मिनिटांनी बंद करून पाच ते सात मिनिटानंतर कुकर उघडला आहे. त्यानंतर कुकर उघडल्याने काय होतं, अशा ओल्या ओल्या लागत नाहीत इडल्या. आता ह्या थोड्याशा अशा मस्त थंड झाल्या. तर आपल्या इडल्या तयार आहेत. आता आपण या काढून बघूया कशा झाल्या आहेत त्या. आता या इडल्या मी तुम्हाला काढून दाखवते, एकदम इझिली निघतात. हे बघा, आणि अशा मस्त स्पंजी झाल्यात इडल्या. तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा, खूप इझी आहे आणि खूप छान होतात इडल्या. तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. So thank you. एक या पहा इडल्या.